बघा, ए एक काम वीस दिवसात पूर्ण करू शकतो. बी हा ए पेक्षा पंचवीस टक्के अधिक कार्यक्षम आहे. बी ने सहा दिवस काम केले आणि सोडले तेव्हा उर्वरित काम सी ने पंधरा दिवसात पूर्ण केले. तर एकटा सी संपूर्ण काम किती दिवसात पूर्ण करू शकतो असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो थोडासा वेळ लागेल, मात्र लक्ष द्या. बघा, इथं ए मांडा, इथं बी मांडा, इथं कार्यक्षमता यांची नावं बरं का, हे ए बी त्यांची नावं, इथं काय तर कार्यक्षमता पर्सेंटेज मध्ये आणि इथं दिवस, इथं दिवस सॉरी माफ करा. बघा, ए एक काम वीस दिवसात पूर्ण करतो, याच्या पुढे इथं दिवसाच्या ठिकाणी वीस मांडा. बी ते काम किती दिवसात पूर्ण करेल हा प्रश्न विचारा मनाला. त्याच्या उत्तरासाठी समोरचं हे स्टेटमेंट आमच्या कामाचं ठरणार आहे. बी हा ए पेक्षा पंचवीस टक्के अधिक कार्यक्षम आहे. बी हा ए पेक्षा पंचवीस टक्के अधिक कार्यक्षम म्हणजे ए जर शंभर टक्के कार्यक्षम असेल तर बी हा पंचवीस टक्के अधिक म्हणजे शंभर मध्ये पंचवीस मिळवा. हे त्यांच्या कार्यक्षमतेचे काय झाले गुणोत्तर म्हणून, समीकरण म्हणून. आता या बीचं काम म्हणजे बी तेच काम किती दिवसात पूर्ण करतो, करायचं काय, हे शंभर वीस गुणिला स्वरूपात असे पद घ्या अंशस्थानी, छेदस्थानी एकशे पंचवीस आणि हा प्रश्न लेकरांनो पंचवीस चूक शंभर, पंचवीस पाचा सव्वाशे आणि पाच चूक वीस, याचा अर्थ हे चार आणि चार, चार चूक सोळा दिवस. याचा अर्थ असा की तेच काम हा बी किती दिवसात, सोळा दिवसामध्ये पूर्ण करणार.
ए ते काम वीस दिवसात, तर हा बी तेच काम सोळा दिवसात पूर्ण करतो. इथपर्यंत गणित कळालं सर. आता कामाचे एकूण भाग शोधायचे लेकरांनो. कामाचे एकूण भाग शोधायचे, ते कसे शोधायचे बघा. हे वीस, हे सोळा आणि उरलेलं काम सी पंधरा दिवसात करतो, म्हणून वीस सोळा आणि सी हा उरलेलं काम पंधरा दिवसात करा लागला, म्हणून हे वीस सोळा पंधरा असे मांडा. या वीस सोळा पंधराचा लेकरांनो काढा लसावी. ओके, पहिल्यानं द्या भाग दोन, बे दहा वीस, बे आठी सोळा, पंधराला जात नाही सर, लक्ष द्या. आता परत दोन न द्या, बे पंच दहा, बे चौक आठ, पंधराला जात नाही सर. पाच न द्या, पाच एक पाच, चारला जात नाही, पाच तरी पंधरा. लसावी म्हणजे काय तर उभ्या सारणीतील या सामायिक आणि आडव्या सारणीतील या असामायिक अवयवांचा गुणाकार, म्हणजे दोन गुणिला दोन गुणिला पाच गुणिला एक गुणिला चार गुणिला तीन. ओके, हा सर्व गुणाकार बेदोनी चार, चार पंच वीस, वीस एक वीस, वीस चौक ऐंशी गुणिला तीन दोनशे चाळीस भाग. हे मित्रांनो एकूण काम आम्हाला प्राप्त झालं. हे एकूण काम आम्हाला प्राप्त झालं. आता प्रतिदिन काम, प्रतिदिन काम, काम प्रतिदिन काम, याचं प्रतिदिन काम किती? कामाचे एकूण भाग इथं मांडा दोनशे चाळीस. ए हा ते काम वीस दिवसात करतो, भागीला वीस करा, शून्याला शून्य काटा आणि हा भाग जातो बारा, दोन गुणिला बारा म्हणजे चोवीस. याचा अर्थ ए प्रत्येक दिवसाला बारा भाग एवढं काम करतो. बी प्रतिदिन किती काम करतो? कामाचे एकूण भाग दोनशे चाळीस आणि बी एकूण काम सोळा दिवसात करतो, हा भाग द्या. बघा, आठ दोन्ही सोळा, आठ त्रि चोवीस, उरलं शून्य तीन वर परत हा भाग जातो पंधरा, म्हणजे पंधरा भाग, हा भाग पंधराने गेला, म्हणजे बी हा एका दिवसाला पंधरा भाग एवढं काम करतो. बरं, सी किती काम करतो? सी ची प्रतिदिन कार्यक्षमता काय? त्याच्यासाठी आता बी न सहा दिवस काम केलं, सोडलं. बी न सहा दिवस काम केलं आणि काम सोडलं, तेव्हा सी ने पंधरा दिवसात उरलेलं काम पूर्ण केलं. या बीचं सहा दिवसाचं काम किती याचा शोध घ्या. बीचं सहा दिवसाचं काम आता इथं आम्हाला असं नाही म्हणलं की ए बी दोघं सोबत काम करत आहेत, बीनं सहा दिवस काम केलं आणि काम सोडलं. इथं पर्टिक्युलर प्रश्न बीचा आहे. बीनं सहा दिवस काम केलं, बीचं सहा दिवसाचं काम किती हा प्रश्न. सहा गुणीला बीची प्रतिदिन कार्यक्षमता पंधरा, याचा अर्थ बीनं सहा दिवसात केलेलं काम नव्वद भाग. आता उरलेलं काम किती बाबा हा प्रश्न मनाला करा. उरलेलं काम किती हा प्रश्न मनाशी करा. त्यासाठी कामाचे एकूण भाग दोनशे चाळीस मधून नव्वद बीचं सहा दिवसाचं काम वजा करा. ही वजाबाकी किती वजाबाकी तर दीडशे भाग. हे उरलेलं काम आहे लेकरांनो. आता हे उरलेलं काम या सीनं किती दिवसात पूर्ण केलं? उरलेलं काम पंधरा दिवसात. आता उरलेलं काम दीडशे भाग आणि त्यानं काम केलं पंधरा दिवसात, भागीला पंधरा करा, भाग दहानं जातो म्हणजे प्रतिदिन दहा भाग. याप्रमाणे या सीनं काम केलं. प्रतिदिन कार्य किती आहे त्याचं दहा भाग, याप्रमाणे त्या सीनं काम केलं. प्रश्न विचारला की एकटा सी संपूर्ण काम किती दिवसात पूर्ण करू शकतो? कामाचे एकूण भाग दोनशे चाळीस. आता इथे एकटा सी ते काम किती दिवसात पूर्ण करेल या प्रश्नाच्या उत्तराप्रत चालले वाघ सर. कामाचे एकूण भाग दोनशे चाळीस भाग सर, लक्षात आलं ना तुमच्या? आणि या सीची प्रतिदिन कार्यक्षमता आहे दहा भाग. ही कशी काढली वगैरे लक्षात नसेल आलं एखाद्या वेळेस रिपीट करा. शून्याला शून्य घालवा, उत्तर चोवीस दिवस. एकटा सी ते काम किती दिवसात पूर्ण करू शकतो? चोवीस दिवसात. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील लेकरं आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे दररोज असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणितासंबंधी असलेली भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके.
काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.